नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये खास तुमच्यासाठी घेऊन आलोय जिल्हा न्यायालय पदभरती, हमाल, शिपाई, लिपिक या परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न. विशेष न्यायालय पदभरतीसाठी तयार केलेला पंचवीस प्रश्नांचा संच तुमच्यासाठी घेऊन आलोय. यामध्ये तुमचे न्यायालयाविषयीचे संपूर्ण टॉपिक समाविष्ट केलेले आहेत. तसेच टी सी एसने यापूर्वी विचारलेल्या प्रश्नांचाही संदर्भ घेऊन आज आपण संपूर्ण प्रश्नसंच सोडवणार आहोत. यामध्ये प्रत्येक प्रश्नाचे स्पष्टीकरण करून तुमच्या प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर करून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग प्रश्नसंचाला सुरुवात करूया. प्रश्नसंचामधील पहिला प्रश्न आहे, भारताच्या न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो न्यायाधीश फातिमा बीबी. न्यायाधीश फातिमा बीबी या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश होत्या. आपण सर्वोच्च न्यायालयाबद्दल माहिती पाहूया. भारताचे सर्वोच्च न्यायालय हे अठ्ठावीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी अस्तित्वात आले. भारतीय सर्वोच्च न्यायालयाने एकोणावीसशे पस्तीसच्या कायद्याद्वारे स्थापन करण्यात आलेल्या फेडरल कोर्ट ऑफ इंडियाची जागा घेतली. त्यानंतर कलम एकशे चोवीस कलम एकशे चोवीस एक नुसार भारताचे एक सर्वोच्च न्यायालय असेल ज्यामध्ये एक सरन्यायाधीश आणि इतर न्यायाधीश असतील अशी तरतूद करण्यात आलेली आहे. परंतु न्यायाधीशांची संख्या ठरविण्याचा अधिकार संसदेला देण्यात आलेला आहे. मूळ भारतीय राज्यघटनेमध्ये एक सरन्यायाधीश व इतर सात न्यायाधीश एवढी संख्या ठरवण्यात आलेली होती. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक ही राष्ट्रपतींच्या सही व स्वमुद्रांकित अधिपत्राद्वारे केली जाते. सर्वोच्च न्यायालय हे अपिलाचे अंतिम न्यायालय म्हणून कार्य करते. तसेच सर्वोच्च न्यायालय नागरिकांच्या मूलभूत हक्काचे संरक्षक आणि घटनेचा संरक्षणकर्ता म्हणूनही कार्य करते. आता पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न दुसरा असा आहे, खालीलपैकी कोण आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये नियुक्त केलेले पहिले भारतीय न्यायाधीश आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डॉक्टर नागेंद्र सिंह.
आंतरराष्ट्रीय न्यायालयाची स्थापना सव्वीस जून एकोणावीसशे पंचेचाळीस रोजी झाली. एकोणावीसशे पंचेचाळीस. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय हे the Hague या ठिकाणी आहे. तसेच आंतरराष्ट्रीय न्यायालयातील पहिली महिला न्यायाधीश म्हणून फातिमा बीबी फातिमा बीबी या ओळखल्या जातात आणि या भारताच्या आहेत. मागच्याच प्रश्नात आपण पाहिलं, फातिमा बीबी या भारतातील सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश होत्या. तसेच आंतरराष्ट्रीय न्यायालयावर निवडून गेलेल्या देखील पहिल्या महिला न्यायाधीश म्हणून फातिमा बीबींनाच ओळखले जाते. संयुक्त राष्ट्र महासभा आणि सुरक्षा परिषद यांच्याद्वारे नऊ वर्ष कालावधीसाठी न्यायाधीशांची निवड केली जाते. नागेंद्र सिंह यांनी एकोणावीसशे पंच्याऐंशी ते एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी या काळात आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे अध्यक्ष म्हणून काम पाहिले आहे. यानंतर पाहूया प्रश्न तिसरा. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. यानंतर प्रश्न तिसरा पाहूया. कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो एकोणावीसशे छत्तीस. एकोणावीसशे छत्तीस या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाची स्थापना झाली. या ठिकाणी पस्तीसच्या ऐवजी छत्तीस करा. प्रश्न असाही विचारण्यात येऊ शकतो मित्रांनो की औरंगाबाद खंडपीठाची स्थापना केव्हा झाली? तर औरंगाबाद खंडपीठाची स्थापना झाली सत्तावीस ऑगस्ट एकोणावीसशे एक्क्याऐंशी या दिवशी औरंगाबाद खंडपीठाची स्थापना झाली. सत्तावीस ऑगस्ट एकोणावीसशे एक्क्याऐंशी या दिवशी व्यंकटराव देशपांडे यांनी राज्य पुनर्रचना कायदा एकोणावीसशे छप्पन्न कलम त्रेपन्न एक यानुसार औरंगाबादला खंडपीठ असावे यासाठी नोटिफिकेशन काढले आणि त्यानुसार सत्तावीस ऑगस्ट एकोणावीसशे एक्क्याऐंशी रोजी औरंगाबाद खंडपीठाची स्थापना झाली. यानंतर पाहूया प्रश्न चौथा. डॅश या एकमेव संघराज्य प्रदेशास स्वतंत्र उच्च न्यायालय आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, दिल्ली. दिल्ली या एकमेव संघराज्य प्रदेशास स्वतंत्र उच्च न्यायालय आहे.
दिल्ली उच्च न्यायालयाची स्थापना एकतीस ऑक्टोबर एकोणावीसशे सहासष्ट रोजी झाली आहे मित्रांनो. सध्या दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत सतीशचंद्र वर्मा. त्याचबरोबर प्रश्न असा देखील विचारण्यात येऊ शकतो, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? मुंबई उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश आहेत मित्रांनो न्यायमूर्ती दीपांकर दत्ता. न्यायमूर्ती दीपांकर दत्ता हे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. यानंतर पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न पाचवा, सर्वोच्च न्यायालयात टू जी स्पेक्ट्रम घोटाळ्याशी संबंधित जनहित याचिका कोणी दाखल केली? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, सुब्रमण्यम स्वामी. त्यानंतर पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न सहावा, मुंबई, मद्रास, कोलकाता येथे भारतातील पहिले उच्च न्यायालयाची स्थापना केव्हा झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, अठराशे एकसष्ट. भारतीय उच्च न्यायालयांचा कायदा अठराशे एकसष्ट नुसार अठराशे बासष्टमध्ये मुंबई, मद्रास व कोलकाता येथील भारतीय उच्च न्यायालयांची स्थापना झाली. सातव्या घटनादुरुस्ती एकोणावीसशे छप्पन्न यानुसार संसदेला दोन किंवा अधिक घटक राज्यांसाठी किंवा दोन किंवा अधिक राज्ये व एक किंवा अधिक केंद्रशासित प्रदेशांसाठी एक सामायिक न्यायालय, सामायिक उच्च न्यायालय स्थापन करण्याची परवानगी देण्यात आली. म्हणजेच या सातव्या घटना दुरुस्तीनुसार संसद दोन किंवा अधिक राज्यांसाठी एक उच्च न्यायालय किंवा दोन किंवा अधिक राज्य व एक केंद्रशासित प्रदेश यांसाठी सामायिक उच्च न्यायालय स्थापन करू शकतो. दोन हजार तेरा या वर्षी भारतामध्ये तीन नवीन उच्च न्यायालयांची स्थापना करण्यात आली. ती तीन उच्च न्यायालये म्हणजे मणिपूर, मेघालय आणि त्रिपुरा उच्च न्यायालय. मणिपूर उच्च न्यायालयाची स्थापना पंचवीस मार्च दोन हजार तेरा रोजी झाली. तसेच मेघालयची स्थापना पंचवीस मार्च दोन हजार तेरा रोजी झाली आणि त्रिपुरा उच्च न्यायालयाची स्थापना ही सव्वीस मार्च दोन हजार तेरा रोजी झाली.
यामध्ये आणखी एक पॉईंट म्हणजे एक जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी आंध्र प्रदेशसाठी स्वतंत्र उच्च न्यायालय असावे यासाठी राष्ट्रपतींनी अध्यादेशाद्वारे आंध्र प्रदेशमध्ये स्वतंत्र उच्च न्यायालयाची स्थापना केली आणि हैदराबाद येथील उच्च न्यायालय हे तेलंगणा राज्याचे उच्च न्यायालय म्हणून घोषित केले. हा पॉईंटही अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. हवं असेल तर वहीमध्ये नोट करून ठेवा, कारण हे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत मित्रांनो. पुढील काळामध्ये होणाऱ्या जिल्हा न्यायालयाच्या सर्वच परीक्षांमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे मी जे पॉईंट सांगतोय ते अत्यंत प्रामाणिकपणे आपल्या वहीमध्ये नोट करून ठेवा, जेणेकरून पुढच्या वेळेस तुम्हाला लवकर लक्षात येईल. यानंतर पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. प्रश्न क्रमांक सातवा आहे, आसाराम बापू यांना कोणत्या न्यायालयाने शिक्षा सुनावली होती? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो अलाहाबाद उच्च न्यायालय. त्यानंतर पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी राजीनामा द्यायचा असल्यास त्यांना तो कोणाकडे सादर करावा लागतो? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो राष्ट्रपती. पर्याय क्रमांक बी राष्ट्रपती याचं उत्तर आहे. या ठिकाणी उच्च न्यायालयाबद्दल माहिती पाहूया. भारतीय उच्च न्यायालयांचा कायदा अठराशे एकसष्ट नुसार सर्वप्रथम अठराशे बासष्ट मध्ये कलकत्ता, बॉम्बे आणि मद्रास या ठिकाणी उच्च न्यायालयांची स्थापना करण्यात आली. भारतीय संविधानाच्या भाग सहा मधील कलम दोनशे चौदा ते दोनशे एकतीस कलम दोनशे चौदा ते दोनशे एकतीस यांदरम्यान उच्च न्यायालयांचे संघटन, स्वातंत्र्य, अधिकारक्षेत्र आणि अधिकार पद्धती यांबाबत तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर आपण पाहूया कोणती व्यक्ती किती वयापर्यंत आपल्या पदावर राहू शकते. उच्च न्यायालयातील न्यायाधीश आपल्या वयाची बासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत आपल्या पदावर राहू शकतात. तसेच सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश हे आपल्या वयाची पासष्ट वर्षे पूर्ण होईपर्यंत आपल्या पदावर राहू शकतात. तसेच यापुढे पाहूया कोण कोणाकडे राजीनामा देतो ते.
उच्च न्यायालयातील न्यायाधीश राष्ट्रपतींना संबोधून आपल्या पदाचा राजीनामा देतात. म्हणजेच उच्च न्यायालयातील न्यायाधीश हे राष्ट्रपतींस राष्ट्रपतींना आपला राजीनामा देतात. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश देखील आपला राजीनामा राष्ट्रपतींकडे देतात. आता लोकसभेचे अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतात असा जर प्रश्न असेल तर याचं उत्तर असेल लोकसभेचे उपसभापती यांना लोकसभेचे सभापती आपला राजीनामा देतात. तसेच लोकसभेचे उपाध्यक्ष हे लोकसभेच्या अध्यक्षांना आपला राजीनामा देतात. त्यानंतर राज्यसभेचे सभापती हे उपराष्ट्रपती म्हणून आपल्या पदाचा राजीनामा देतात, कारण उपराष्ट्रपती हेच राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. त्यामुळे उपराष्ट्रपती आपल्या पदाचा ना राजीनामा राष्ट्रपतींना देतात. त्यानंतर राष्ट्रपती आपला राजीनामा उपराष्ट्रपतींना देतात. तसेच भारताचे महान्यायवादी आणि राज्यपाल हे दोघे देखील आपला राजीनामा राष्ट्रपतींकडे सुपूर्द करतात, राष्ट्रपतीकडे. मित्रांनो, न्यायालयाशी संबंधित सर्व प्रश्न या ठिकाणी सोडून घेत आहोत. तसेच त्याचबरोबर प्रश्नांचे योग्य आणि अचूक स्पष्टीकरण देखील या ठिकाणी करतो आहे. त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा आणि पुढचे व्हिडिओ पाहता येतील यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण पंचवीस प्रश्न पाहण्यासाठी व्हिडिओला स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला त्याचा भविष्यात फायदा होईल. यानंतर पाहूया प्रश्न क्रमांक नऊ. केंद्र शासन व राज्य शासनाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या राज्यातील पहिले ग्राम न्यायालय कोठे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सी, राळेगणसिद्धी. मित्रांनो, तुम्हाला प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाईप करू शकता. त्यानंतर पाहूया प्रश्न क्रमांक दहा. बांगलादेशमध्ये उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार बांगलादेशाचे राष्ट्रपिता कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, शेख मुजीब उर रहमान. प्रश्न क्रमांक अकरा. कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ग्राम न्यायालय कायदा दोन हजार आठ नुसार. पर्याय क्रमांक सी, ग्राम न्यायालय कायदा दोन हजार आठ नुसार ग्राम न्यायालयांची स्थापना झाली. मित्रांनो, ग्राम न्यायालय कायदा दोन हजार आठ या कायद्याला सात जानेवारी दोन हजार नऊ रोजी संसदेची मान्यता मिळाली. हा पॉईंट देखील नोट करून ठेवा.
त्यानंतर पाहूया प्रश्न क्रमांक बारा. प्रश्न बारावा, दोन किंवा अधिक घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश यासाठी एकच उच्च न्यायालय असेल अशी तरतूद डॅश घटनादुरुस्तीद्वारे करण्यात आली. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सातव्या घटनादुरुस्तीद्वारे करण्यात आली. घटनादुरुस्तीविषयी थोडक्यात पाहूया. कलम तीनशे अडुसष्ट भाग वीस मध्ये संसदेचा घटनादुरुस्तीचा अधिकार व घटनादुरुस्तीची पद्धती देण्यात आलेली आहे. यानुसार पहिली घटनादुरुस्ती एकोणावीसशे एकावन्नमध्ये करण्यात आली. त्यानंतर काही महत्त्वाच्या घटनादुरुस्त्या पाहूया. शंभरवा घटनादुरुस्ती कायदा दोन हजार पाच मध्ये करण्यात आला. त्यानुसार सात मे दोन हजार पंधरा रोजी भारत व बांगलादेश यांमधील भूसीमा करार करण्यासाठी शंभरवा घटनादुरुस्ती कायदा पारित करण्यात आला. घटनादुरुस्ती एकशे एकवी एकशे एकवा घटनादुरुस्ती कायदा दोन हजार सोळा या घटनादुरुस्ती अन्वये घटनेमध्ये वस्तू व सेवा कर जी एस टीची तरतूद करण्यात आली. घटनादुरुस्ती कायदा एकशे दोनवा एकशे दोनवा घटनादुरुस्ती कायदा दोन हजार अठरा या कायद्यान्वये राष्ट्रीय मागासवर्ग आयोग म्हणजेच National Commission for Backward Class या संस्थेला घटनात्मक दर्जा देण्यात आला. त्यानंतर एकशे तीनवा घटनादुरुस्ती कायदा दोन हजार एकोणावीस या घटनादुरुस्ती अन्वये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या गटांना दहा टक्के आरक्षण देण्यात आले. आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजेच ई डब्ल्यू एस यांना दहा टक्के आरक्षण देण्यात आले. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. मी पूर्णतः स्पष्टीकरण करण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि पुढच्या परीक्षेत तुम्हाला ती कामी आली पाहिजे. यासाठी मी संपूर्ण स्पष्टीकरणासहित प्रश्न घेतो आहे. त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. यानंतर पाहूया प्रश्न क्रमांक तेरावा.
प्रश्न क्रमांक तेरा, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचा अधिकार कोणास आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे राष्ट्रपती, पर्याय क्रमांक सी. त्याचबरोबर उच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचा अधिकार देखील राष्ट्रपतींनाच आहे आणि जिल्हा न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका करण्याचा अधिकार राज्यपालांना आहे. परंतु राज्यपाल आपला हा अधिकार उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना विचारात घेऊन कनिष्ठ न्यायालयातील न्यायाधीशांच्या नेमणुका करू शकतात. हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. प्रश्न क्रमांक चौदा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय किती वर्षे असते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पासष्ट वर्ष. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश हे आपल्या वयाची पासष्ट वर्षे होईपर्यंत आपल्या पदावर कार्यरत असतात. तसेच उच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे जे निवृत्तीचे वय आहे ते आपल्या वयाची बासष्ट वर्षे पूर्ण होईपर्यंत आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरा. प्रश्न प्रश्न क्रमांक पंधरा, मुंबई उच्च न्यायालयाचे एक खंडपीठ खालीलपैकी कुठे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो औरंगाबाद. पुणे, कोल्हापूर आणि अमरावती या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचं एकही खंडपीठ नाही. मुंबई मुंबई उच्च न्यायालयाची तीन खंडपीठे आहेत. त्यापैकी एक औरंगाबादला आहे, दुसरे नागपूरला आहे आणि तिसरे पणजीला आहे. ही तीनच खंडपीठे मुंबई उच्च न्यायालयाची आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक सोळा, राज्यातील पहिले कायमस्वरूपी बाल न्यायालय खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी, पुणे या ठिकाणी राज्यातील पहिले कायमस्वरूपी बाल न्यायालय सुरू करण्यात आले आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी कोणत्या राज्याचे उच्च न्यायालय हे त्या राज्याच्या बाहेर स्थित आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी, अरुणाचल प्रदेश. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठरा, प्रश्न क्रमांक अठरा, भारताचे सर्वोच्च न्यायालय डॅश या दिवशी अस्तित्वात आले. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो अठ्ठावीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास, पर्याय क्रमांक सी. या ठिकाणी सव्वीस ऐवजी अठ्ठावीस जानेवारी आहे मित्रांनो, ते टायपिंग मिस्टेक आहे थोडीशी. एकोणावीसशे पस्तीसच्या कायद्याद्वारे स्थापन करण्यात आलेल्या फेडरल कोर्ट ऑफ इंडिया म्हणजेच F C I, Federal Court of India याची जागा भारतीय सर्वोच्च न्यायालयाने घेतली आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस, भारतातील पंचवीसवे उच्च न्यायालय कोणत्या शहरात स्थापन झाले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अमरावती. मित्रांनो, कलम दोनशे चौदा अन्वये भारतातील प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय स्थापन करण्यात यावे अशी तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानुसार भारतातील प्रत्येक राज्यासाठी उच्च न्यायालयांची स्थापना करण्यात येते. एक जानेवारी दोन हजार एकोणावीस पासून आंध्र प्रदेश राज्यासाठी नवीन उच्च न्यायालय स्थापन करण्यात आले आहे. एक जानेवारी दोन हजार एकोणावीस. दिनांक तुम्ही नोट करून ठेवला तरी चालतंय मित्रांनो, कारण हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे वहीत नोट करून ठेवलं तर तुम्ही विसरणार नाही. एक जानेवारी दोन हजार एकोणावीस या दिवशीपासून आंध्र प्रदेश या राज्यासाठी नवीन उच्च न्यायालय स्थापन करण्यात येत आहे. ते अमरावती या ठिकाणी असेल. दोन जानेवारी दोन हजार चौदा रोजी आंध्र प्रदेशातील तेलंगणा राज्य वेगळे केल्यापासून हैदराबाद उच्च न्यायालय हे दोन्ही राज्यांचे सामायिक न्यायालय म्हणून कार्य करीत होते. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी राष्ट्रपतींनी अध्यादेशाद्वारे आंध्र प्रदेशसाठी अमरावती येथे स्वतंत्र उच्च न्यायालयाची स्थापना केली. त्यानंतर प्रश्न क्रमांक वीस, देशातील पहिले दिव्यांग न्यायालय डॅश या शहरात स्थापन झाले. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, पुणे. देशातील पहिले दिव्यांग न्यायालय पुणे या शहरात स्थापन झाले. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकवीस. प्रश्न क्रमांक एकवीस, खालीलपैकी कोणती बाब सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय या दोन्हींच्या अधिकार क्षेत्राखाली येते?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका. पर्याय क्रमांक ए राष्ट्रपतींच्या निवडणुकीसंबंधी, पर्याय क्रमांक बी केंद्र आणि राज्य यांमधील वाद, पर्याय क्रमांक सी राज्य आणि राज्य यांमधील वाद, पर्याय क्रमांक डी मूलभूत हक्कांच्या संदर्भातील वाद. मित्रांनो, तुम्हाला उत्तर येत असेल तर व्हिडिओ करून कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या लक्षातून उत्तर जाणार नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर मी सांगतो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मूलभूत हक्कांच्या संदर्भातील वाद. मूलभूत हक्कांच्या संदर्भातील वाद ही बाब सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय या दोन्हींच्या अधिकार क्षेत्राखाली येते. यानंतर पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक बावीस, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला असतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो संसद. पर्याय क्रमांक डी संसद. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार संसदेला असतो. संसद वेळोवेळी कायदा करून न्यायाधीशांची संख्या ठरवत असते आणि सध्या न्यायाधीशांची संख्या आहे मित्रांनो एक मुख्य न्यायाधीश आणि इतर तेहतीस अशी एकूण चौतीस न्यायाधीशांची संख्या सध्या आहे. भारताचे मुख्य न्यायाधीश आहेत सध्याचे डी वाय चंद्रचूड, धनंजय यशवंत चंद्रचूड हे सध्याचे भारताचे मुख्य न्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस, राज्यपालास आपल्या पदग्रहण समयी कोणाकडून शपथ घ्यावी लागते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो मुख्य न्यायाधीश उच्च न्यायालय, पर्याय क्रमांक ए. कलम एकशे त्रेपन्न नुसार प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल अशी तरतूद करण्यात आलेली आहे. मात्र सातवा घटना दुरुस्ती कायदा एकोणावीसशे छप्पन्न अन्वये एकाच व्यक्तीची दोन किंवा दोनपेक्षा अधिक राज्यांकरिता राज्यपाल म्हणून नेमणूक करण्यास संमती देण्यात आलेली आहे. त्यानुसार एकाच व्यक्तीची एक किंवा एकापेक्षा अधिक राज्यांसाठी राज्यपाल म्हणून नियुक्ती केली जाऊ शकते. त्यानंतर पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक चोवीस, लोकसभा व राज्यसभा यांचे संयुक्त अधिवेशन राष्ट्रपतीने बोलावल्यास त्याचे अध्यक्षपद कोण भूषवतात?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी, लोकसभेचे सभापती. राष्ट्रपती हे संसदेचा अविभाज्य भाग असतात. राष्ट्रपती राष्ट्रपती हे संसदेचा अविभाज्य भाग आहेत. राष्ट्रपती, लोकसभा व राज्यसभा यांची मिळून संसद बनलेली असते. घटनेच्या कलम एकोणऐंशी नुसार भारताच्या संघराज्यासाठी एक संसद असेल अशी तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस. यानंतर पहा मित्रांनो प्रश्न क्रमांक पंचवीस आणि शेवटचा प्रश्न. राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांच्या वादासंदर्भातील खटले डॅश समोर चालवले जातात. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक ए, सर्वोच्च न्यायालय. मित्रांनो, हे होते जी एस या विषयाचे पंचवीस प्रश्न. अशाच प्रकारचे प्रश्न संपूर्ण स्पष्टीकरणासहित पाहण्यासाठी AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी दररोज व्हिडिओ अपलोड केले जातात आणि अशाच प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेत तुम्हाला त्याचा फायदा व्हावा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.